आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी राहतो किंवा मग आम्ही कुठेही महाराष्ट्रात, भारतात किंवा परदेशात असतील, कधी कधी जागा खूप लहान असते, गाळा खूप लहान असतो, म्हणजे लिटरली वन रूम किचन सारखी स्पेस असते.
हम्म.
तर मग अशा ठिकाणी वास्तू कसं काय काम करतं किंवा वास्तुशास्त्र कसं काम करतं?
जिथे चार भिंती आहे, एक छत आहे, एक ब्रह्मस्थान आहे, तिथे एनर्जी फील्ड्स म्हणजे वास्तुपुरुष मंडळातील देवता स्थापित होतात आणि तिथे दिशांचे सगळे नियम लागू होतात.
बर.
आता मुंबईमध्ये अत्यंत लहान घरं आहेत, छोटे गाळे आहेत, तर वन रूमच घेऊ आपण.
बर.
जर कोणाचं एका रूमचं घर असेल तर तुम्ही किमान किमान इतकं करू शकता की त्या रूममध्ये साधारणतः पूर्व दिशेला ईस्ट ऍक्सिसवर तुम्ही देवघर ठेवू शकता.
बर.
इथे मी सांगेल देवघर टांगून ठेवू नका वगैरे, हे हे गैरसमज आहे.
हम्म.
तुम्हाला जागेचा अभाव आहे, तुम्ही खाली ठेवू शकत नाही, तुम्ही भिंतीवर ठेवू शकता.
बर.
त्यानंतर तुम्ही सिटिंग अरेंजमेंट आणि फेसिंग असं करू शकता की तुम्ही ईस्ट किंवा नॉर्थला फेसिंग करून बसत आहे.
ओके.
बेड, कपाट आणि ह्या सगळ्या ज्या अतिशय जड वस्तू आहे त्या आग्नेयापासून दक्षिण, नैऋत्य, पश्चिम या विभागात ठेवू शकता.
बर.
आणि झोपताना डोकं आपण नेहमी दक्षिणेला करून झोपलं पाहिजे. ही इतकी काळजी एक तीनशे स्क्वेअर फूट जागा असणाऱ्या वन रूम मध्ये राहणारा व्यक्ती पण घेऊ शकतो, चाळीत राहणारा व्यक्ती पण घेऊ शकतो.
ओके. हो. हम्म.
बरोबर?
हम्म.
तर वास्तुशास्त्र कुठेही आपण अप्लाय करू शकतो.
अप्लाय करू शकतो.